शेतकरी मित्रांनो, आंबा बागेची जर आपली लागवड असेल आणि आपली बाग 4 ते 5 वर्षाच्या पुढची असेल तर आपण नक्कीच तिच्यापासून उत्पन्न घेत असाल. ह्या वर्षी जर आपण पाहिलं तर आत्ता आपली बाग तानावरती असायला हवी, जेणेकरून आपल्याला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये बागेला मोहर मिळतो. पण परतीचा पाऊस लांबल्यामुळे ह्या वर्षी बागांना ताण भेटू शकलेला नाही आणि त्याच्यामुळेच बागांनी नवीन पालवी काढायला सुरुवात केली. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, पालवी जर आत्ता निघायला लागली तर आपला मोहर हा डिले होणार आहे, लेट होणार आहे, त्यामुळे आपल्याला उत्पन्नसुद्धा लेट मिळणार आहे. तर पालवी थांबवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला झाडाला नत्र, स्फुरद, पालाश या तिन्हीपैकी नत्र सोडून म्हणजे स्फुरद आणि पालाश आणि मायक्रोन्युट्रिएंट हे द्यायचे आहेत. आपण सुद्धा आपल्या बागेला 2 वेळा आत्तापर्यंत 0-52-34 आणि त्याच्याबरोबर एकदा सूक्ष्म अन्नद्रव्य मिक्स आणि आत्ता चिलेटेड झिंक, कॅल्शियम आणि बोरॉन हे आपण ड्रीपद्वारे सोडलेलं आहे. त्याचप्रमाणे बागेला कल्टार आणि 0-52-34 आणि सोबत मायक्रोन्युट्रिएंट ह्याची फवारणीसुद्धा घेतलेली आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, बागेमध्ये जर तुम्ही बघत असाल तर एक सरासरी 10 ते 20% झाडांना आत्ता नवीन पालवी आहे, पण बाकीची पालवी थांबलेली आहे आणि जे आता डोळे फुगलेले आहेत त्यातून आत्ता झाडांना मोहर काढायला मदत होईल, जेणेकरून आपल्याला एक सरासरी एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत ह्या आंबा बागेतून उत्पन्न मिळून जाईल. आपले जर असे काही प्रश्न असतील आंबा बागेबद्दलचे तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये द्या किंवा व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला सांगा.